शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी आणि दिव्यांगांच्या हक्कासाठी बावीस सप्टेंबरला मुंबईतील शिवाजी पार्कला जाण्याचा इशारा प्रहार संघटनेचे आमदार Bacchu Kadu यांनी दिलाय. संभाजीनगरमध्ये प्रहार संघटनेनं आक्रोश मोर्चा आयोजित केला होता आणि त्याच्या सांगता सभेमध्ये बच्चू कडूंनी भर पावसात भाषण केल्याचं कळत आहे. त्याचप्रमाणे विविध अठरा मागण्या सरकारनं मान्य करण्यासाठी आजपर्यंतची मुदत दिल्याचं सांगितलं, मात्र अजूनपर्यंत सरकारकडून प्रतिसाद मिळाला नसल्याचं देखील ते म्हणाले. त्यामुळे पाच सप्टेंबरला अखेरचा दिवस आणि बावीस सप्टेंबरला चलो शिवाजी पार्क असा नारा त्यांनी यावेळी दिलाय.
आजचा दिवस आपण सरकारला दिला होता, पण पाच सप्टेंबर अखेरचा दिवस आणि बावीस सप्टेंबर शिवाजी पार्क. सगळ्याची तयारी आहे. हे लढाई कष्टकऱ्यांची आहे, एका जातीच्या झेंड्याची नाही. हिरवा भगवा निळा नाही, तर जो जो हिरवा भगवा निळा पकडते त्या सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांची ही लढाई आहे मित्र. हा एक दिवस नागपंचमीचा दिवस आहे, जागतिक आदिवासी दिवस आहे. श्रीकृष्णानं यमुनामध्ये कालिया नाग मारला होता. या निवडणुकीत कालिया नाग आम्ही सुद्धा मारल्याशिवाय राहणार नाही. पण जो कालिया नाग आहे, जो विषारी सर्प आहे, नाग आहे, त्याला आम्ही छिनून छिनून काढू. जो शेतकऱ्यासाठी विषारी असेल, जो मजुरासाठी विषारी असेल, जो दिव्यांगासाठी विषारी असेल, त्याला आम्ही सोडणार नाही.